संध्याकाळचं चार वाजल्यात मस्तपैकी आणि आम्ही निघाल्या. यो कालवावाले बसल्या सगळ्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर संध्याकाळचा देखला होताच, सव्वा चार वाजावला आल्यात आणि आल्या कुंभे गावात. तर बऱ्याच दिवसांनी आपण आल्या आईच्या सोबत. आईच्या सोबतची व्हिडिओ जाम मिस करत होतो तुम्ही पण आणि मी पण आईला जाम मिस करत होतो. बाहेरच्या दौरा होतो, तुम्ही पाठचे व्हिडिओ देखले शिवच. किती दिवस आपण आईच्या सोबत नाही आल्या, तरी पण आय आहे ना चालत वगैरे फिरत होती इकावला, पण आपल्याला व्हिडिओज बनवताना नाही आलो. कवा कवा येऊच घाई घाईत येऊन सोडून वगैरे जाऊचो, व्हिडिओज नाही बनवले. सो बऱ्याच दिवसांनी आज आपल्याला म्हावरा इकावची व्हिडिओ देखावला भेटेल. पावसाने एकदम वातावरण पण चेंज करून टाकले. ही सुट्टीला आलेली पोरं मे महिन्यात पूर्ण वातावरण चेंज झालेला, पावसाने चेंज केलं करून टाकले. आणि तिकडे आहे इकावला जायची तयारी करते. हे कुंभे गाव सुका म्हावरा आणलाय.
फोटो येत आमच्या फोनवर तुमचा.
हम्म बघता ना तुम्ही पण
हा बघतो आम्ही हो, सगळे जाता बघतात.
टी व्हीवर लावून बघता वाटतं.
नाही, फोनवर दिसतंय.
हम्म
बघे मस्त आहेत पण ना.
बग्या बोंबील आणि सुकट आणले. अंबारकर पण आहे. तर आमची आई निघाली इकाव जावा.
आमच्या आई सारख्या चालता येत.
मावशी कुठे चालल्या?
सुकट बोंबील आंबारकर सुकट.
वैसा फोटो काढतास ना सगळे दुनियाभर दादावतस.
हम्म आता
हा पहिल्या बायकांना सगळं घरा दारा सगळी
आ
हे
दिसतात.
हो, वाट बघून बघून मग काल गेलो शेवटीला.
म्हणजे पाऊस आला तर मिळणार नाही.
मी तर आज गेलो.
सगळं सुखात ठेवलंय.
बाकीचे काय पडले त्या?
का भरला आता फोटो बारीक सर्व पाठवू.
बघ्या हम्म हम्म सुकाट आणि बग्यो घातल्यात सुखात.
तुला केक जेवलीस नाही काय? जेवलो बाई चल जेवायला.
ते पोरग्याने
नाही
हम्म
अर्धा दे, अर्धा दे.
आ फोटो काढताय तुकट घेताना ते निलूच्या मोबाईलला जात.
हम्म.
निलू म्हणतो आई ते नरवंशी तुला सुकट घेतच ते दिसतच बा.
<laughs> सगळ्यांच्या फोनवर जात.
हो नाही बाई बोंबील काय बाई आंबडकर कसे
मी बोल मी आंबा किलो ही मासे सगळं दीडशे रुपये पाव किलो.
आंबडकर
हं. हे मासे
कधी मासे
त्या बारक्या बारक्या कशी?
कशी पाव
शंभर पाव.
ना पाव किलो दे दे पाव किलो दे पाव किलो.
म्हणजे मी घेतो तेवढं एक किलो.
मग मारते आणि थल्ल्यात मारू
त्या जीपवाले घेऊन
सावकाश.
ना. कोण आले होते का तुम्ही?
आणि या काय केला
काय झालाय
काय रे, कसं आहेस?
बरं आहे, तू कसं आहेस?
मी मस्त आहे.
मग तू काय चकदार पाडलंय
सुट्टीला आलास,
चला चीक लागला असेल, चीक लागला असेल, चीक
हो.
कसं वाटतंय मग गावाला?
लागला.
आहे बरं.
धुवायला जातात ना.
<laughs> कधी जाणार कधी आहेस?
एवढा काल आलो ते जाऊन
त्या जूनच्या एक तारखेला.
मजा आहे तुझी.
कळत नाही का?
आपण नाही माहिती पाव का नाही काय जाऊयात नाही नको बाई रांधाय
ही पिशवी घे पुन्हा पिशवी. काय झाली बघू मी घेऊन ये तू घेऊन
हो बाई घालायला काय नरव्या बोलले मी खलवलं तर तो चीक लागलेला मी क- बाजूचा म्हणा.
रक्त येतोय तो.
ते तिकडे मुंबई करायला चालल्यात
झाड नाही
बाचकं घेऊन.
आपलं असं सगळं चावत नाही का जो तास वाटत काय करावं.
थांब, जाऊ नका कुठं. मच्छर बघ, मच्छर मारायचं. मरणाचे मच्छर आहे.
झाड कुठे आहे?
दीडशे रुपये पाव किलो. देवा दुसरे नका देऊ मग मग घेऊ नका.
दुसरं नाही ते जेवाय हे दोन आहे, हे दोन एखाद्या घे.
हो, मुंबई एस टीला गर्दी आहे.
टाक होय.
काय माहिती आता मला,
रात्रीला साडेपाच
कधी गर्दी असते कधी रिकामी असतं.
साडेपाचची गाडी आता चालू झाली ना,
हम्म, वाशीवरून येतं ती ना.
वाशीपर्यंत येते.
नांगरो नांगरो
हे सांगू काय त्याला काय खटके असतं, त्याला दात नाही दारी ना सागोती वारी तर काठ नको दिसायला.
मावशी हे काय
ये बोंब
बोंबील.
बोंबील
वाये काय गोया कोंबड्या
हे बघ, मावशी बघ. बघी कशी दिली.
बघी शंभर पावत्या बघा
अबे ह्या बघ आले, हे बघ नरव्या झाड हे बघ चार बोंबील आहे त्याच्यात हे.
घे गो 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 चार बोंबील का तीन आठ
हे सुट्टीला आलेली पोरं, गावाला सुट्टीला आलेली पोरं लपल्या.
जग्या बोंबील
हो ते दिसले.
त्या घरात तुझा आयफोन आहे.
मग काय पावसाने एंट्री केले मे महिन्यातच तर कसं वाटतंय गावाला? तर आता थोडंसं सूर्यदेव दिसावला लागले, मावळत्या दिशेने चाललंय. साडेचार वाजल्यात आणि मे महिन्यातच आपल्या पावसाने एंट्री केलंय, त्यामुळे पूर्ण उन्हालो हा ऐसा वाटच नाही, पाऊस चालू जाईल ऐसा वाटतंय खरोखरच. मावशी कुठे निघाल्या? सुट्टीला आलेल्या पोराने बाकी पावसात मजा केली ना?
<laughs> कुठे येतं ना हो, कुठे येतं ना
हम्म हा कुठे? हो मरतो आपल्या इथं.
मग घेऊन ना का आज नेऊ.
बाबा कुठे चाललो लाकडा घेऊन?
वारी.
बऱ्याच दिवसांनी असं मी फिरतोय, त्यामुळे एवढा भारी वाटते ना, एक नंबर मस्त वाटते. I hope तुम्हाला पण व्हिडिओ देखून भारी वाटत असेल. मस्त आता हळूहळू हवा पण चालू झाली आहे, त्यामुळे थंडगार वाटते. आणि या सगळा जेव्हा पाऊस चालू होईल ना तेव्हा या हिरवागार पडेल ना, तेव्हा एक नंबर दिसावला पण भारी वाटेल. ही शाळा आहे कुंभे गावची. तर पावसाने थोडंसं काळं ढग केल्यात, आशा आहे की पाऊस येऊ शकतो ऐसा वाटतंय. आपण कुंभे गावच्या या बाजूला आहो. ते मस्तपैकी पोरा क्रिकेट खेळायला आल्यात, थोडंसं खेळूया आपण पण. हातातच मारलाय, इकडे पण मारू शकत होतो.
हो हो कॅच होती.
इकडे राहिलं सांग कोणाला तरी. काल आहे ना बहुतेक रात्रभर पाऊस पडत होतो, असं वाटते की आज पण पडेल. या रात्रभराच्या वा पावसाने सगळं वातावरण करून टाकलंय. आपला कुपनीसाठी काटं वगैरे ते का कसं काढून ठेवल्यात आणि इकडे सगळं कचरं वगैरे जळवून टाकलं माव मावशीने वारणचो.
झाडं बांधलेली ना, झाडाला काटू हो, काट नाही दाबलं कारण त्या काटानाचा वारा
हम्म हा
वयंचे मागच्या गेलो हात.
आणि आपल्याला आहे ना उद्या एक सुपारी आहे आणि परवा हेरवा आहे, असं तीन दिवस फक्त आता वाजवाव जायचं आहे. त्यानंतर आपलं वेगळं दौरं चालू होतील, म्हणजे वेगळ्या प्रकारचं Vlog परत चालू होतील मस्तपैकी. तर आता आल्यावर कुंभे कोंड गावात, म्हणजे कोंडावर आल्यावर तो मंगाशी गेलेला तो कुंभे गाव आणि ह्यो कुंभे कोंड. बारीक बारीक पाऊस पडावा लागलाय आता. पावणे सहा वाजवलाय, पावणे सात हो लागला. गावचं ऊन. मजा केलीस काय गावाला?
काय विचारू नको माझ्या, म्हणजे काय पाऊस आला का काल पण आंघोळ करत होतो पावसात भिजला.
पावसात भिजला. <laughs> आता बोलतो बिया भिजत होतो. हम्म पावसात ना खेळतात मस्तपैकी. हम्म. आवरून मोठं बॉल घेतले क्रिकेटसाठी.
तुला टाकायचं हा युट्यूबला टाकतेस?
हा काय बरं आहेस ना? हो.
इकडं दाखव जरा.
हम्म कधी आलास?
झाले पंधरा दिवस झाले. अरे लागल रे अक्षय, दगडाने मारायच्या.
सुकी सुकट आहे ना, आम्हाला नको जायचं.
चहा मागवली माझ्या मित्राने.
तुम्ही
फायनली सगळा खपावलंय आहे नी. साडेसात वाजला आम्हाला कुंबले कोंडावरच. आणि गरद एक आणल्यात, फणसाचं गर,
गेला
लाडू पण आणल्यास. देखून ते लाडू, शेवाचे लाडू आहेत.
नाही
आणि आहे ना थोडं थोडं पाऊस पडतंय. लाईटी पण गेल्या ना टायमातच.
पाखरं
लाईटी बाबा आज दोन तीन दिवस रे बाबा हैराण केले लाईटी.
पावसात असंच असतं.
तूप नाही मावशी, तुपा टाकली सगळी मग पिशवी घ्या.
पाखरं आली पाखरं.
आणि पावसाची अशी पाखरं पण जाम त्रास देतात.
हा, हे पाखरा आता कालच्या पाणी यायला लागले.
हम्म
आता तुम्ही जाऊ तर भिजत भिजत जाशील बा.
हो
पाऊस पण नेमकाच यावं.
कसं आहे ते पाव नीचे
दीडशे दीडशे. हे अशी बोंबी भारीच आहे.
मग काय सांगताय बारीक
बघ बाबा
हे करून लोक लोक मारून टाक, कापून टाक.
बघा.
झाडे आहेत मांडे.
पावणे आठला घरा आलो आणि फायनली आम्हाला भिजातच येवला जायला.